मी राम मदनराव घोरपडे, जामखेड, तालुका अंबड, जिल्हा जिल्हा जालना. माझे पहिली गाडी आणलीत मी चार पाच दिवस अगोदर, तर माझ्याकडून लेबरकडून थोडा कच्चा माल तोडण्यात आला होता, तर गाडीचे पैसे थोडे कमी झाले माझ्या हिशोबानं. पण कच्च्या मालाच्या हिशोबानं समजा तरी दोन लाख सात हजार रुपये पट्टी बनली होती. तर शेठनं सांगितलं आज त्या दिवशी थोडा कलर आहे का?
त्या दिवशी सांगितल्याप्रमाणे तुम्ही जसा जसा जो माल तुमचा तयार झालेला आहे तोच माल तुम्ही आणला, कारण जागेवरती ज्यावेळेस तुम्ही माल तोडता त्यावेळेस आता मालामध्ये डाग वगैरे काय अजून आजपर्यंत आलेला नाही, त्यामुळे माल गडबड करायची काय कारण नाही.
हो हो, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
कारण कच्चा माल ज्यावेळेस आपलं लेबर तोडतो त्यावेळेस कच्चा माल लेबर तोडत असताना आपलं पुढे जाऊन नुकसान होणार आहे त्याचं, कारण की पुढे जाऊन रेट हे वाढणारच आहेत, कमी होणार नाही आहेत.
बरोबर. हो, नाही नाही, हो,
कारण चांगल्या मालाला आजही जर बघितलं आपण तर चांगल्या मालाला आजही रेट चांगले आहेत.
चांगले
हलक्या मालाचे रेट जरी कमी अधिक जरी आपल्याला जाणवले तरी पण चांगल्या मालाचे रेट आज चांगले आहेत.
चांगले.
आज इथं तुम्ही किती वर्षापासून येत आहे आणि इथला K D Choudhari Dalimb yard Nashik premium कृषी मार्केट या ठिकाणी तुमचा अनुभव काय या शेतकऱ्यांना थोडंसं दोन शब्दात सांगा.
मी दोन तीन चार मार्केट घेतले, पण यावर्षीच या मार्केटला आलो.
पहिले पहिले पहिलेच वर्ष या मार्केट,
पहिलंच वर्ष आहे माझं. पहिली एक गाडी आणि दुसरी गाडी, तर यासारखी सोय कुठंच नाही.
दुसरी गाडी.
झोपायची सोय आहे, कॅन्टीन आहे जवळ, चहा पाणी जागेवर येते, काही अडचण नाही. एकदम नंबर एक काम आहे, काहीच विषय नाही.
आणि इथं वजनाच्या बाबतीत किंवा शॉर्टिंगच्या बाबतीत अशी काय तुम्हाला वेगळी काय अडचण जाणवली?
आलो आहे आम्ही, आलो आम्ही आलो मुलांनी काय केलं, गाडी खाली करून घेतली, आम्ही आपल्या रगी घेतल्या, झोपून गेलो. सकाळी उठलो, तिकडे आलो.
म्हणजे मालाची शॉर्टिंग चालू होती, सगळं चालू होतं, तुम्ही मालापाशी नव्हते, तर असं तुम्हाला वाटलं का इथं चोरी होते मालाची?
वर काय काही विषय नाही, नाही काहीच नाही विषय. एक दिवस एक
एक रुपयाची सुद्धा इथं चोरी होत नाही. मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की सध्या जर आपल्या मालावरती डाग वगैरे येत नसेल तर गडबड करण्यात अर्थ नाहीये. जर माल चांगल्या प्रमाणात जर राहत असेल, अशा प्रकारे जर माल आपला जर चांगला राहत असेल तर ठेवायला हरकत नाहीये, कारण जो आपला कलर आलेला माल आहे तोच आपण काढावा. आता ही जी गोटी बघितली आपण तर हे शहात्तर रुपये किलो गेलेले आहे, हे चार नंबर आहे. त्याच्यानंतर हे जे आहे हे एकशे पंधरा रुपये किलो गेलेले आहे, हे एकशे पंधरा रुपये, एकशे पंधरा. त्याच्यानंतर हे जे आहे हे बत्तीस कॅरेट आहेत, हे एकशे बावीस रुपये गेलेले आहे, हे एकशे बावीस रुपये. त्याच्यानंतर एक नंबर जे आहे हे सतरा कॅरेट आहेत, हे एकशे तीस रुपये गेलेले आहे, एकशे तीस रुपये. मी सांगू इच्छितो की चांगल्या मालाला मार्केटला चांगलेच रेट आहेत. आणि जागेवरती तुम्हाला काय मागितलं होतं का?
एकशे पाच रुपये काल व्यापारी मागं लागला.
एकशे पाच रुपयाने मागितलं होतं. आज
त्याच्यात त्यांनी काय केलं असतं, मिनिमम दहा कॅरेट शॉर्टिंग काढली असते.
मिनिमम दहा कॅरेट, म्हणजे आज किती कॅरेट आणले तुम्ही मार्केटला? एकशे सात.
आम्ही एकशे सात कॅरेट आणले,
एकशे सात कॅरेट आणले, म्हणजे एकशे सात मधून ते तुमचे दहा कॅरेट निघाले निघाले
ते दहा निघले आणि तिकडचे आठ निघले.
आठ म्हणजे साधारण एक वीस कॅरेट पकडा, एक ॲव्हरेज वीस कॅरेट म्हणजे नव्वद कॅरेट त्यांनी घेतले असते.
कोणते? फूड पंक्चर.
नव्वद कॅरेट त्यांनी घेतल्यानंतर तुम्हाला आता इथं जर आपण बघितलं तर हा जो माल जो जास्त आहे आपला आज एकशे पंधरा रुपये गेलेला आहे. म्हणजे जो तीन नंबरचा माल आहे हाच एकशे पंधरा, त्याच्यानंतर एकशे बावीस आणि एकशे तीस रुपये जर आपण ॲव्हरेज काढलं तर मला वाटतं एकशे पंधरा वीस रुपयाच्या आसपास आपल्याला वीस रुपये एकशे पंधराच्या एकशे पंधरा ते वीसच्या दरम्यान ॲव्हरेज आपल्याला पडायला पाहिजे.
हो बरोबर.
म्हणजे सरासरी तुमचे दहा रुपये किलोला इथं वाढलेले आहेत.
वाढ हो
म्हणजे दहा रुपये किलो जर आपण बघितलं तर दोनशे अडीचशे रुपये कॅरेट मागं तुमचं वाढलेलं आहे.
वाढ
म्हणजे अडीचशे रुपये कॅरेट मागं वाढत असताना शंभर कॅरेट मागं जर बघितलं तर पंचवीस तीस हजाराचा तुम्हाला वाढ ही झालेली आहे.
पंचवीस हजार रुपये.
आता हे जे असे चांगले मालावाले जे शेतकरी आहेत जे जागेवरती देण्याचा प्रयत्न करतात किंवा जागेवरती इच्छितात किंवा मार्केटला आपल्याला चांगला रेट मिळत नाही, अशा शेतकऱ्यांसाठी तुम्ही काय सांगाल?
नाही, बिंदास आपला माल जर चांगला असला, कलरफुल असला, बिंदास मार्केटला या, सेट बिंदास पैसे करून काय यार.
शंभर टक्के तुमचे दोन पैसे होणार आहेत, यांचे होत आहेत, तुमचेही होतील.
आम्ही समाधानी आहे, माल चांगला आहे, आपण समाधानी, शेठ बिंदास पैसे करून काय यार.
धन्यवाद.